सध्या पावसाळा सुरू आहे आणि पुण्यात तर पावसाने थैमान घातले आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात सतत पाऊस सुरू आहे. गेल्या आठवड्यात पुण्याची परिस्थिती पाहायला मिळाली होती. रस्ते, नाले, नदी आणि तलाव ओसंडून वाहत होते. लोकांच्या घरात पाणी शिरले होते. पुण्यातील जनजीवन विस्कळीत झाले होते आणि रविवारी सुद्धा असेच चित्र शहरात पाहायला मिळाले. पुण्यातील संततधार पाऊस आणि खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे पुण्यात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती पाहायला मिळाली. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळे एकता नगरसह अनेक भागात पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली दिसली. या ठिकाणी मदतीसाठी भारतीय सैन्य दलाची तुकडी तैनात करण्यात आली होती. सोशल मीडियावर पुण्यातील पावसाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सध्या खडकवासला धरणाचा एक व्हिडिओ चांगलाच चर्चेत आला आहे. या व्हिडिओमध्ये खडकवासला धरण दाखवले गेले आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. या व्हिडिओवरही लिहिले आहे की पुण्यात पुन्हा एकदा पावसाचा कहर आणि हे खडकवासला धरण.